मित्रांनो आता नंदी बघायलाच आपण जात आहे बघा. आणि ह्यो आपला खेरण्यावरून दादा भेटले, त्याला माहिती आहे थोडीशी इन्फॉर्मेशन सांगतोय आपल्याला कुठले कुठले नंदी आले नंबरमधले. तर तुम्हाला पण बघायला भेटेल, तुम्ही बघत राहा. आता एवढा ब्लॉग बघितले तर शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की तुमचा प्रेम आणि आशीर्वाद असल्यावर नक्कीच आपण चांगले चांगले नंदी दाखवू. आता समोर दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघा समोर बघू शकता तुम्ही एक नाव आहे मित्रांनो आपल्या पनवेल रायगडमध्ये एक नामवंत नंदी म्हणजे मित्रांनो खानवाचा एम जी लक्षाला बघू शकता मित्रांनो. अनेक मित्रांनो मैदान आहे ना का अजून बसलेला नंदी बघू शकता. आज देखील तुम्हाला बघायला भेटते आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि तुम्ही अनेक मंद मैदानामध्ये बघितलेच असेल याला मैदाने गाजवताना. आता बघा सध्या निवांतपणे आहे. आणि इकडे दादा साहेब मस्त बसले बघा टेम्पोमध्ये. कधी आले दादा तुम्ही मैदानाला?
आत्ता झाले, बैल बांधले, बसले थोडा गरम होते.
ओके, झालं का नियोजन वगैरे?
हा होतंय आता, चालूच आहे, पोरं येतात.
ओके, खूप सारे शुभेच्छा असतील.
Thank you.
हे बघा मित्रांनो एम जी लक्ष्या. आणि मित्रांनो बहुतेक करून याचा हा ब्लॅकवाला हे पायरा देखील असू शकते, एक अंदाज बोलतोय आपण. हे बघा निवांतपणे राहिले दोन्ही पण बघू शकतात. आणि आपल्या चॅनल करून तर खूप सारे शुभेच्छा दोन्ही नंदींना. एम जी लक्षात आला बघा मित्रांनो. मित्रांनो बघा गुलाल झाला बघा, बघू शकतात एम जी लक्षाचा मित्रांनो या मैदानावरती गुलाल झालाय मस्त आहे की. मित्रांनो बघा सकाळीच समजलं होतं का आज गुलाल घेणार बैल, आणि त्यांनी आज सिद्ध करून दाखवले. मित्रांनो बघा समोर दिसत असेल तुम्हाला एक नामवंत नंदी बघू शकता तुम्ही, एम जी लक्ष आहे. आणि याच्यासोबत दादा कोण होता आज? बघा मित्रांनो संग्राम आणि एम जी लक्षाने आज गुलाल घेतलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज दो आज गाडी पळाली इथे महूच्या इथे आणि गाडी मस्त की पळाली, स्पीड देखील चांगला लागला. आणि काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
खूप आनंद झाला मला. जवळजवळ आमच्या गाडीचा नऊ नऊ गाड्या पळालेला, हा दहावा दहाव्यांदा पळवली आम्ही, गुलाल भेटला.
आणि दादा एम जी लक्ष बोललं तर एक गुलालाचा बादशाह बोलला जातं, कारण की अनेक मैदाने गाजवलेली आहेत आणि या मैदानावरती देखील एक मागच्या मैदानावरती गुलाल पारला होता, पण या अड्ड्यावरती एक कमबॅक करून गुलाल घेतलाय. काय सांगाल दादा?
नक्की आमच्या पोरा पण धीर सोडला नाही आणि दोन महिने आम्ही सलग गुलाल पडत होता आणि या मैदानात आम्ही गुलाल घेतला.
दादा, आजचं नियोजन वगैरे कसं झालं होतं, काय सांगाल?
नियोजन काय नाही, घरचीच गाडी होती.
दादा, एम जी लक्षाचं एक अ, नाव आहे ना हल्ली खूप अ, चर्चेत आहे, कारण की अ, अनेक प्रेक्षक आहेत ना बरेच अ, वेळेला विचारतात का एम जी लक्षा म्हणजे जास्त मैदानामध्ये दिसत नाही.
ना बैल थोडा या होता, बॅकफुटला होता आपला थोडा.
बैल थोडा बिमार होता, त्या कारणाने बैल जरा
सहा पाच सात मैदान आहे ना, बैल थोडा गाडी पडली होती, म्हणून आपण विचार केला आपण घरचीच गाडी पडलो. आपल्याला कोण पैरे बिरे हल्ली जास्त देत नव्हतं गाडी पडल्यामुळं. मग आपण विचार केला आपली घरची गाडी असून कशाला दुसरीकडे मागायचं, मग आपण घरचीच गाडी पळवली. त्यासाठी दोन्ही बैला छान पळाली आणि कारण का हल्ली बैलगाडीचं क्षेत्र आहे, दोन्ही बैला पळाली तेव्हाच तर गाडी होती.
अ, दादा, आज अ, इथे शर्यत सुटायला पण आहे ना खूप वेळ झाला होता. अ, कसं काय एवढा म्हणजे रात्रीचे वेळ झालं तर कुठेतरी एक अ,
नाही ना, अंधार झाला ना आपला बैलाला, अंधार झाला ना तर गाडी देत नाही कोणाला सहजासहजी. अंधारात बैल आपला पळतो, भरपूर पळतो.
आज अ, काय सांगाल मित्र परिवाराबद्दल? खूप सारी मेहनत का.
नाही, आपली हार असो ना तर जीत असो, आपला मित्रपरिवार सोबतच असतो कंटिन्यू.
दादा, अ, घरचा साथ बोलला तर अ, कमी असं असतात त्याचं पलतात आणि गुलाल घेतात. आज तुमच्या दावणीला देखील दोन अ, लक्ष्मी आहेत दादा,
हो
एक गर्वाची गोष्ट बोलली जाईल का, कारण की दादा दादा पुढचं नियोजन वगैरे कसं असेल? बारा तारखेला पण एक पब्लिक डिमांड मैदान होणार आहे, तिथे कसं काय नियोजन असेल?
हो, तिथं पण आपण
घरचा साज पळेल का घरचा साज?
घरचा घरचाच साज पडला.
चला दादा, तुम्ही एक किमती वेळ देऊन आपल्याला माहिती पोचवलेली आहे, धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण.
मित्रांनो, आजचा गुलालाचा मानकरी झाला.